सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन विषयक लाभ वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीसच्या तरतुदींचं काटेकोरपणे पालन करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने एक आठ दोन हजार पंचवीसला एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय हा जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया ती प्रस्तावना. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या प्रकरण दहामधील म्हणजेच नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीसमधील तरतुदींचे पालन काटेकोरपणे करण्याबाबतच्या सूचना शासनाने देऊनही बऱ्याचशा विभाग आणि कार्यालय प्रमुखांकडून या सूचनांचे अद्यापही पालन केले जात नाही व परिणामी सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी व कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीविषयक लाभांचे प्रदान विलंबाने केले जाते. निवृत्तीवेतनधारकांना लाभ विलंबाने प्रदान झाल्याने त्यांना आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागतो व त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात. तसेच लोकायुक्त, न्यायालयीन प्रकरणे उद्भवतात. यामध्ये शासनाचा व कार्यालयाचा बराच वेळ व मनुष्यबळ याचा अपव्यय होतो. याबाबत वेळोवेळी विविध स्तरावर, उदाहरणार्थ आहरण व संवितरण अधिकारी, कार्यालय प्रमुख, जिल्हा कोषागार अधिकारी इत्यादीकरिता निवृत्तीवेतन प्रकरणे हाताळण्यासंबंधी काय कार्यवाही करावी या अनुषंगाने शासन निर्णय, शासन आदेश, परिपत्रके, नियम इत्यादीद्वारे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. असे असतानाही सद्यस्थितीमध्ये काही विभागांमध्ये दीर्घकाळ सेवानिवृत्ती प्रकरणे प्रलंबित असल्याचे निदर्शनास येत आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाचे परिपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. निवृत्तीवेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून करावयाच्या कार्यवाहीबाबत खालीलप्रमाणे सूचना पुनश्च देण्यात येत आहे.
पहिला भाग आहे तो सेवा पुस्तिकेच्या अनुषंगाने. सेवा पुस्तक अद्ययावत ठेवण्याबाबत करावयाची कार्यवाही. या ठिकाणी आपण कोणती कामं आहेत ती जाणून घेऊया. प्रथम नियुक्ती झाल्यावर अधिकारी कर्मचारी यांचे सेवा पुस्तक तयार करणे, सेवा पुस्तकामध्ये वेळोवेळी नोंदी घेणे व अद्ययावत करणे, अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवा पुस्तक दाखवून त्यांची स्वाक्षरी घेणे आणि दुय्यम सेवा पुस्तक तयार करणे, ती अद्ययावत करणे व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना देणे. यासाठी जबाबदार अधिकारी आणि कार्यालय हे या ठिकाणी दिसते आहे. त्यानंतर आहे वेतन निश्चिती पडताळणीबाबत करावयाची कार्यवाही. त्यात कोणती कामं आहेत ती आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके पडताळणीसाठी वेतन पडताळणी पथकाकडे पाठविणे. वेतन पडताळणीसाठी प्रकरणे सादर करताना मृत आणि गंभीर आजारी प्रकरणांना प्राधान्य देण्यात यावे. तसेच जे कर्मचारी तात्पुरते निवृत्तीवेतन घेत असतील अशा प्रकरणांना वेतन पडताळणीसाठी सादर करण्यास प्राधान्य द्यावे. न्यायालयीन व विभागीय चौकशी प्रकरणे वगळता. सेवा पुस्तके आक्षेपित झाल्यास अशी सेवा पुस्तके तातडीने त्रुटीची पूर्तता करून वेतन पडताळणी पथकाकडे फेरसादर करणे. वेतन पडताळणी पथकाकडे फेरसादर झालेल्या प्रकरणांचा निपटारा करणे. सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांची वेतन निश्चितीची पडताळणी करून लागू असल्यास वेतनिका प्रणालीतून प्रमाणपत्र निर्गमित करणे. त्यानंतरचा भाग आहे तो निवृत्ती वेतन प्रकरण तयार करणे. या ठिकाणची कामं कोणती ती आपण लक्षात घेऊया. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्याकरिता आवश्यक माहिती या ठिकाणी शासन निर्णयाचा संदर्भ दिलेला आहे, त्यामध्ये प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी आवश्यक ते वरील सर्व नमुने भरणे व कागदपत्रे उपलब्ध करून द्यावे. सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्याकरिता आवश्यक माहिती या ठिकाणी शासन निर्णय दिसतो आहे तो मध्ये प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. कुटुंबियांनी आवश्यक ते सर्व नमुने भरणे व कागदपत्रे उपलब्ध करून देणे. सेवानिवृत्त प्रकरण महालेखापाल कार्यालयास पाठविण्यात आल्यानंतर महालेखापाल कार्यालयाने सदर प्रकरणी त्रुटी आक्षेप उपस्थित केल्यास अशा प्रकरणी प्राधान्याने कार्यवाही करणे.
निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर करावयाची कार्यवाही, त्यातली कोणती कामं आहेत तेही आपण जाणून घेऊया. निवृत्तीवेतनधारकाचे सेवानिवृत्ती कुटुंब निवृत्तीवेतन विषयक प्रकरण मंजूर झाल्याबाबतचे सूचनापत्र महालेखापाल कार्यालयाकडून प्राप्त झाल्यानंतर निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतन धारक यांचेबाबत नमुना अ, नमुना ब व नामनिर्देशन नमुना बेचाळीस अ आणि त्यांना तात्पुरते निवृत्तीवेतन, तात्पुरते सेवानिवृत्ती उपदान, तात्पुरते कुटुंब निवृत्तीवेतन अदा केलेले असल्यास त्याबाबतचा तपशील जिल्हा कोषागार अधिकारी, कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय यांचेकडे सादर करावा. नमुना अ, नमुना ब व नामनिर्देशन नमुना बेचाळीस अ ही तीन कागदपत्रे आहरण व संवितरण अधिकारी यांनी सेवार्थ प्रणालीमध्ये करावीत व प्रचलित पद्धतीने ज्या कोषागारातून निवृत्तीवेतन घेणार आहे त्या अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालयास अग्रेषित करावे. निवृत्तीवेतनाचे प्रथम प्रदान, अंशराशीकरण प्रदान, उपदान प्रदान निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात जमा करण्याबाबत कार्यवाही करणे. उपरोक्तबाबत तपशीलवार नोंदीबाबतची माहिती सोबतच्या परिशिष्ट एक, दोन व तीन मध्ये नमूद करण्यात आलेली आहे. परिशिष्ट एक काय आहे ते लक्षात घ्या. कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकरिता मार्गदर्शक मुद्दे. दोन, शासन निर्णय, परिपत्रके, नियम इत्यादींचे संदर्भ संकलन आणि परिशिष्ट तीन आहे कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी यांनी वेतन देयके कोषागार कार्यालयात सादर करताना द्यावयाचे प्रमाणपत्रांचे नमुने. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा भाग आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हा शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेतला. संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. आपल्याला या ठिकाणी संकेतांक हा स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.